गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी पोलिसांनी कठोरपणे कर्तव्याचं पालन करणं अपेक्षित आहे, पण बऱ्याचदा गुन्हेगारासमोर पोलीसही हतबल झाल्याचं चित्र दिसून येत आहे. असाच प्रकार कळंबा इथल्या साई मंदिर समोर घडलाय. बुधवारी सायंकाळी या परिसरातील दोघा फाळकुटदादांनी साई मंदिर जवळील खाऊगल्लीत विक्रेत्यांना दादागिरी केली आहे. त्यांनी प्रतिबंध करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरही दादागिरी करत या गावगुंडांनी पोलिसांना एकेरी भाषा वापरत चक्क दगडानं मारण्याची धमकी दिली. मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा घालणाऱ्या या फाळकुटदादांसमोर पोलीस हतबल झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं गुन्हेगारांना वर्दीचा धाकच राहिलेला नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
शहरातील विविध खाऊ गल्ल्या आणि टपऱ्यांवर दादागिरी करणाऱ्या फाळकुटदादांची संख्या वाढली आहे. कळंबा साई मंदिर परिसरातील खाऊ गल्लीमध्ये अशाच प्रकारे फुकट खाणं, पैसे मागितलेल्या विक्रेत्याला दादागिरी करणं, तोडफोड करण्याची धमकी देणं असे प्रकार गावगुंडांकडून घडत असल्याची चर्चा आहे. बुधवारी सायंकाळी अशाच प्रकारे दोन फाळकुटदादांनी मद्यधुंद अवस्थेत खाऊ गल्लीत धिंगाणा घातला. त्यावेळी त्या परिसरात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला, मात्र या फाळकुटदादांनी सर्वांसमक्ष पोलिसांवरच दादागिरी केली आणि एकेरी भाषा वापरून दगडानं मारण्याची धमकी दिली. मात्र पोलीस त्यांची दादागिरी सहन करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलं. त्यामुळं गावगुंडांसमोर खाकी वर्दी इतकी हतबल का झाली याचं आश्चर्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे. हे फाळकुटदादा राजेंद्रनगर, जवाहरनगर परिसरातील असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे साई मंदिर चौकातील खाऊ गल्ली नजीक इमारतीत जिल्ह्यातील एका मटका किंगचा अड्डा खुलेआम सुरू आहे. त्यावर कारवाई करण्याकडे पोलिसांची डोळेझाक होतीये, तर परिसरातील भाजी मंडई ओपन बारच बनली आहे. आता तर पोलिसांनाच दादागिरी करण्यापर्यंत फाळकुटदादांची मजल गेल्यानं त्याची गांभीर्यानं दखल घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक या गुंडांवर कारवाई करणार का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.